आपणा सर्वांना माहीत आहे की आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये सर्व मतदारसंघांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने देशभरातील असणारे प्रमुख नेते मंडळी यांच्या प्रचारसभा यांचं आयोजन हे केंद्रीय स्तरावरती होत असतं. त्यामुळे रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये सुद्धा 24 तारखेला गृहमंत्री आदरणीय अमितजी हे स्वतः या सभेला रत्नागिरीमध्ये येणार आहेत आणि त्यांच्याबरोबर आदरणीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि सर्व त्यांच्याबरोबर असणारे सर्वजण हे या सभेला येणार आहेत. त्यामुळे रत्नागिरीमधल्या असणाऱ्या या सभेचं एक फार मोठं महत्त्व आहे. रत्नागिरीमध्ये ते पहिल्यांदाच सभेला येत आहेत. त्यामुळे आम्हाला खात्री आहे की हा मतदारसंघ आणि या मतदारसंघाच्या माध्यमातून रत्नागिरी जिल्ह्यामध्ये एक सभा मोठी होणं हे अपेक्षित आहे आणि एक सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अशीच एक मोठी सभा होणं अपेक्षित आहे. लवकरच सर्व ठिकाणी कोण कोण प्रमुख नेते मंडळी किंवा स्टार प्रचारक येणार आहेत हे लवकरच केंद्रीय आमची असणारी जी पूर्णच्या पूर्ण समिती आहे ती समिती त्या संदर्भातला जसा जसा रिपोर्ट्स पाठवत जातात तसं तसं आपल्यासमोर कळवलं जाईल. पण 24 तारखेला आदरणीय अमितजींची सभा ही गोगटे मैदान येथे ही ठरलेली आहे.
त्यांच्यासोबत अन्य कोणी येण्याची शक्यता?
योगी आदित्यनाथ यांची शक्यता?
त्यांच्याबरोबर म्हणजे आत्ता तसं कन्फर्मेशन नाही, परंतु आदरणीय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी, अजितदादा आणि त्यांच्याबरोबर आदित्यनाथसुद्धा येतील असंही म्हणजे कन्फर्मेशन अजून आलेलं नाही, पण येण्याची शक्यता आहे.
सर, राऊत साहेब असं म्हणतात की ही रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील लढाई म्हणजे उद्धव ठाकरे विरुद्ध राणेच.
एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, प्रत्येकाची निवडणूक लढण्याची वेगवेगळी स्ट्रॅटेजी असू शकते, परंतु आपणा सर्वांना माहीत आहे की प्रत्येक लोकसभेमध्ये निवडून येणारा खासदार हा संसदेमध्ये जात असतो. तो संसदेमध्ये कोणासाठी तरी कोणतरी पंतप्रधान होणार यासाठी मतदान तिथले असणारे नागरिक करत असतात. त्यामुळे रत्नागिरी सिंधुदुर्ग या मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार आदरणीय राणेसाहेब यांना महायुतीने उमेदवारी दिली आहे. त्यामुळे ते जिंकून तर येणारच आहेत, परंतु या सगळ्या परिस्थितीमध्ये एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, कोकणाचा सर्वांगीण विकास, कोकणाला आवश्यक असणारं पर्यटनाला मिळणारं जे चालना मिळाली पाहिजे आणि विशेष म्हणजे इथलं असणारं स्थलांतर ज्याला म्हणतात हे थांबलं पाहिजे. याला काहीतरी ठोस असा उपाययोजना असणं अत्यंत गरजेचं आहे. आदरणीय राणेसाहेबांकडे असणारं जे खातं आहे MSMEच्या माध्यमातून त्यांनी सिंधुदुर्गामध्ये एक वेगळ्या पद्धतीचं, कारण सिंधुदुर्ग आपल्याला माहीत आहे की पर्यटन जिल्हा आहे, त्यामुळे त्या ठिकाणी केमिकल्सचे असणारे किंवा असे काही रासायनिक प्रकल्प त्या ठिकाणी येऊ शकत नाही. त्यामुळे त्यांनी मेडिकल इक्विपमेंट्सच्या संदर्भामध्ये एक चांगले म्हणजे एक इन्व्हेस्टमेंट आणि मोठ्या प्रमाणात होईल आणि सिंधुदुर्गातील असणाऱ्या तरुणांना रोजगाराच्या चांगल्या संधी प्राप्त होतील या दृष्टिकोनातून सुद्धा कामाला सुरुवात केलेली आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टी लक्षात घेता की विजन असणारं नेतृत्व हे आवश्यक आहे आणि राणेसाहेबांच्या नेतृत्वामध्ये मला असं वाटतं की रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग हा मतदारसंघामध्ये अशाच पद्धतीने जाणं की जो केंद्र आणि राज्य ह्या दोघांचा समन्वय, म्हणजे ज्याला म्हणतात की ज्याला डबल इंजिनचं ज्याला सरकार म्हणतात, त्या सरकारमध्ये असल्यानंतर प्रकल्पांना सहजपणे मंजुरी मिळायला सुरुवात होते. त्यामुळे त्या सगळ्या गोष्टीचा फायदा हा रत्नागिरी सिंधुदुर्गाच्या जनतेलासुद्धा मोठ्या प्रमाणात होईल. त्यामुळे रत्नागिरी सिंधुदुर्गामधील जनता अतिशय सुज्ञ आहे आणि ती महायुतीच्या उमेदवार आदरणीय नारायण राणे साहेबांना त्यांची निशाणी कमळ आहे, त्या कमळ चिन्हासमोर बटन दाबून विक्रमी मताने निवडून देतील.
तर नाशिकची जागा वरती भाजपचा दावा होता, शिवसेनेला जागा ही मिळाली आहे.
या संदर्भात माझ्याकडे माहिती नाही. मी गेली 2 दिवस रत्नागिरी सिंधुदुर्गमध्येच इथल्या असणाऱ्या सर्व मतदारसंघातील असणाऱ्या कार्यकर्ता आणि पदाधिकाऱ्यांचा एकत्रपणे महायुतीमध्ये समन्वय होणं आवश्यक आहे. त्या सगळ्या विषयांमध्ये काम करतो आहे. आम्ही सर्व महायुतीचे पदाधिकारी काम करतायत. पण मला खात्री आहे की हा समन्वय आम्हाला विक्रमी मताधिक्याच्या दिशेने घेऊन जाईल.
तर इंडियन एक्सप्रेसमध्ये एक मुलाखत दिली उद्धव ठाकरे असं म्हटलं की शिवसेनेचा मुख्यमंत्री बनवेन असं मी वचन माझ्या वडिलांना दिलं होतं.
उपमुख्यमंत्री.
त्याच्यामध्ये अमित शहानी अडीच अडीच वर्ष हे.